स्वामी समर्थ यांची मूर्ती अतिशय प्रेरणादायी आहे. ती घरात ठेवल्याने अत्यंत सकारात्मक लहरी अनुभवास येतात. मात्र इतर शोभेच्या वस्तूंप्रमाणे ती घरात न ठेवता तिची आदरपूर्वक प्राणप्रतिष्ठा करावी आणि मगच ठेवावी. मग भले ती भेट म्हणून मिळालेली असो किंवा विकत आणलेली असो, त्या मूर्तीची योग्य प्रकारे पूजा होणे आवश्यक असते. स्वामींचा सहवास मिळावा म्हणून स्वामी समर्थांची मूर्ती घरी विकत आणली तर तिची घरात किंवा देवघरात प्रतिष्ठापना कशी करावी ते जाणून घेऊ. स्वामींची मूर्ती प्राणप्रतिष्ठा केल्यामुळे अधिक सचेतन होते आणि ती मूर्ती शोभेची न राहता तिला देवत्व प्राप्त होते. स्वामींची मूर्ती शक्यतो देवघरात स्थापन करावी, मात्र जागेचा अभाव असेल तर घरातली अशी जागा जिथे आपल्याला कायम पावित्र्य राखता येईल, अशी निवडावी. स्वामींची मूर्ती भेट मिळाली असेल तर उत्तम, विकत घ्यायची झाल्यास स्वामी केंद्रातून तथा मठातून घ्यावी. मूर्तिस्थापनेसाठी चतुर्थी, एकादशी, पौर्णिमा अशा तिथी किंवा गुरुपौर्णिमा, दत्त जयंती असे दिवस निवडावेत. गुरु पुष्यामृत योगावर मूर्तिस्थापना करणेही योग्य ठरते. जवळपास यापैकी कोणता शुभ मुहूर्त नसेल तर कोणत्याही गुरुवारी मूर्तिस्थापना करण्यास काहीच हरकत नाही. स्वामींची मूर्तिस्थापना घरच्या घरी देखील करता येते. परंतु पुरोहितांना बोलवून मंत्रोच्चारण करत, पूजा विधी करत प्राणप्रतिष्ठा केल्यास घरातील नकारात्मकता नष्ट होते. गुरुजी मिळत नसल्यास तामणात मूर्ती घेऊन पळीपळीने स्वामींच्या मूर्तीवर दूध व पाण्याने अभिषेक करत श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा आणि जेव्हा गुरुजी उपलब्ध होतील तेव्हा प्रतिष्ठापना करावी. ज्या दिवशी स्वामींच्या मूर्तीची घरात प्रतिष्ठापना कराल तेव्हा स्वामींसाठी गोड पदार्थ.